बौद्ध भिक्खूंना टार्गेट झालेलं आम्ही खपवून घेणार नाहीत. एकीकडं बौद्ध सरन्यायाधीश केला म्हणून सांगायचं आणि दुसरीकडं बौद्धांना लाट्या काट्यांनी मारायचं, बौद्धांच्या भंतेजींना अटक करायचं, हे अतिशय दुर्दैवी आहे. त्यामुळे हे बंद करा. निवडणुकांसाठी आमचा महाबोधी बुद्ध विहाराच्या आंदोलनाचा वापर करू नका. त्या ठिकाणी आमचा प्रश्न मार्गी लावा. आणि ज्यांनी कुणी अटॅक केलाय, व्हिडिओमध्ये दिसतायत, ते सगळेची सगळे अटक झाले पाहिजेत. त्यांच्यावरती अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. आणि जी काय घुसखोरी सुरू आहे पोटासाठी, काम धंदे तर साले काही करत नाहीत, सगळा मार्ग पोटातून जातो. आमचं ठिकाण सुद्धा पोटासाठी पाहिजे. ही पोटासाठीची चळवळ आहे ना, तुम्ही तुमच्याकडे करा, ती इकडं आणायचा प्रयत्न करू नका. आजपर्यंत गय केली, गय केली, पण तुम्ही काट्या आणि लाट्या घेऊन जर येत असाल तर मग लक्षात ठेवा, देशव्यापी टार्गेट झालात तर कुठलेच राहणार नाहीत. पुन्हा सांगतोय, देशव्यापी टार्गेट होऊ नका ना, आमच्या रडारवर येऊ नका. पोटातून भिकारचोटाचा जो खेळ सुरू आहे तो बंद करा. आमचं ऐतिहासिक अस्मितेचं प्रतीक आहे, तिथं घुसखोरीत करताय ती थांबवा आणि तुमचा बोरा बिस्ताना उचलून गायब व्हा. व्यापकपणे आपल्याला बौद्ध अस्मिता आणि अस्तित्व वाचवायचं असेल तर महाबोधी बुद्ध विहारासाठी मैदानात उतरावं लागेल. त्यांना जर कळतच नसेल कोणतीच भाषा तर करायचं काय? आया बहिणीवर तुम्ही हल्ला करताय. लय लाट्यान काट्या चालवणारे झाले का तुम्ही? चिमूटभर लोक तिथं आलेले आहेत पर राज्यातून, पर देशातून, पर गावातून, त्यांच्यावर दादागिरी करता का?